साल एकोणीसशे साठ. सहा वर्षांची एक कृष्णवर्णीय गरीब मुलगी अमेरिकेच्या मिसिसिपी शहरातील एका झोपडपट्टीत अंग झाकायला बटाट्याच्या पोत्याचे गोणपाट अंगात पांघरून लोकांनी फेकून दिलेले अन्न शोधत दिवसभर फिरत असायची. कधी काही मिळालं तर पोटभर खाऊन रस्त्याच्या कडेला कुत्र्या मांजरासारखी झोपून जायची. कधी पोटाला नाही मिळालं तर आधाशासारखी इतर मुलांना पाहत राहायची. या मुलीची आई दुसऱ्याची धुंडीभांडी करायला दिवसभर बाहेर असायची. तर ह्या मुलीचा बाप कोण हा प्रश्न अनुत्तरित होता. खेळण्या बागडण्याच्या वयात ह्या मुलीचे लैंगिक शोषण झाले. आपल्यात समजल्या जाणाऱ्या माणसांच्या वासनेची ती बळी ठरली. दोन देहांचे मिलन काय असते हे कळण्याआधीच अवघ्या वयाच्या तेराव्या वर्षी ह्या मुलीच्या पोटात एक गर्भ वाढत होता. कोवळ्या वयात ही मुलगी मनाने आणि शरीराने उद्ध्वस्त झाली होती. एक दिवस लोकलाजेने ती आईची आणि गिधाड जातीच्या समाजाची नजर चुकवून मार्ग मिळेल त्या दिशेने पळून जाते. तेरा वर्षांच्या कोवळ्या शरीरात एक गर्भ घेऊन उपासमार आणि परिस्थितीपुढे ती हतबल होते. परिणामी या मुलीचा गर्भपात होतो. इकडे तिची आई आपल्या मुलीचा शोध घेत असते आणि थोड्याच दिवसात विकसित समजल्या जाणाऱ्या अमेरिकेच्या रस्त्याच्या कडेला कचरा कुंडी शेजारी ही मुलगी टाकलेलं अन्न खाताना सापडते. आई ह्या मुलीला घेऊन घरी जाते, औषध उपचार करून तिला बरं करते आणि पुढे या मुलीला तिची आई आपल्या प्रियकराकडे ठेवते. पुढे नशिबाने ह्या मुलीच्या आयुष्यात एक चांगली गोष्ट घडते. तिचा हा नवीन सावत्र बाप ह्या मुलीला शाळेत पाठवतो. आजपर्यंत बटाट्याचे गोणपाट ओढून झोपणारी, दुसऱ्याने टाकलेले अन्न खाणारी आणि एखाद्याच्या वासनेचा भक्ष्य झालेली ही मुलगी शाळेत अक्षरे गिरवू लागते. तिचं मन आता पुस्तकात रमू लागतं. तिला भूक लागते ती वाचनाची, तिला स्वप्न पडतात ती अभ्यासाची आणि थोड्याच दिवसात ही मुलगी सोबतच्या सर्व मुलांना मागे टाकते. तिची शिस्त, पब्लिक स्पीकिंग आणि नाटक कलेची असलेली आवड बघून शाळेचे शिक्षक अवाक होतात. कुठल्याही विषयावर आपले मत मांडण्यासाठी ही मुलगी व्यासपीठावर उभी राहिली की इतर मुले आणि शिक्षक वृंद मग्न होऊन ऐकू लागत. ह्या मुलीचं हे बोलण्याचं कौशल्य बघून एका स्थानिक रेडिओ चॅनलने बातम्या वाचण्यासाठी रेडिओ स्टेशनला बोलावले. माईक हातात मिळाला आणि ह्या मुलीचे आयुष्यच बदलून गेलं. स्टेजवरचं तिचं वावरणं एखाद्या कसलेल्या मॉडेलला लाजवेल इतकं प्रभावी होतं. वयाच्या अवघ्या सतराव्या वर्षी ही कृष्णवर्णीय मुलगी मिस ब्लॅक नॅशविले या नामांकित स्पर्धेत सहभागी होते.
वेगवेगळ्या राऊंडमध्ये इतर स्पर्धकात ही मुलगी स्वतःची छाप पाडते. परीक्षकांना आणि प्रेक्षकांना आपल्या सौंदर्य आणि बोलण्याने भुरळ घालते आणि स्पर्धेचा विनर घोषित होतो. Miss Black Nashville award goes to Miss Oprah Winfrey. कधी काळी लोकांनी टाकलेलं खाणारी, गोंडपाट परिधान करून दिवस काढणारी ओप्रा विन्फ्रे सौंदर्यवती ठरते. स्पर्धेचा मुकुट तिच्या शिरेपेचात झळकतो आणि ओप्रा विन्फ्रे हे नाव अमेरिकेतील नॅशविले टेनेसी या शहरात घराघरात पोहोचते. एकच चर्चा रंगू लागते. एकच प्रश्न होता, कोण ही ओप्रा विन्फ्रे? पण शर्यत मात्र अजून संपली नव्हती. शिक्षण घेत असतानाच ओप्राला एका टीव्ही न्यूज चॅनलवर नोकरी मिळते. ओप्रा या नोकरीसाठी म्हणून शिक्षण अर्धवट सोडते आणि थोड्याच दिवसात तू या कामाच्या लायक नाही असे म्हणत न्यूज चॅनलचे वरिष्ठ ओप्राला नोकरीवरून काढून टाकतात. याच काळात सुप्रसिद्ध लेखक ॲलिस वॉकर यांचे the colour purple हे पुस्तक प्रकाशित झाले होते आणि ओप्राला हे पुस्तक प्रचंड आवडते. ती शंभरहून अधिक वेळा हे पुस्तक वाचून काढते आणि कोणाला गिफ्ट द्यायचे झाले की ओप्रा हेच पुस्तक भेट म्हणून द्यायची. आणि एक दिवस ओप्राच्या कानावर बातमी येते की हॉलिवूडचे मोठे डायरेक्टर स्टीवन स्पिलबर्ग याच पुस्तकावर एक नवीन चित्रपट बनवणार आहेत आणि ओप्राला खूप आनंद होतो. ती आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणींना सांगूनच टाकते की या चित्रपटात मी छोटा मोठा रोल नक्की करणार. पण कृष्णवर्णीय बांधा, धिप्पाड देहयष्टी, मानसिक तणाव आणि शरीराने स्थूल झालेल्या ओप्राला पाहून तिचे मित्रमैत्रिणी हसत असतात. त्यांना विश्वासच वाटायचा नाही की ओप्रा कधी ॲक्टर बनेल. आणि एक दिवस मून सॉन्ग नावाच्या एका ऑडिशनसाठी ओप्रा विन्फ्रेला बोलावण्यात येते आणि ओप्राच्या हातात स्क्रिप्ट दिली जाते. ती स्क्रिप्ट वाचता क्षणीच ओप्राच्या लक्षात येतं की ही स्क्रिप्ट म्हणजे तिच्या आवडत्या the colour purple या पुस्तकातील डायलॉग आहेत आणि ती धाड धाड डायलॉग बोलून दाखवते आणि तिथून निघून जाते. पुढे बरेच दिवस लोटतात. ओप्राला सिलेक्टर टीमकडून कुठलेच उत्तर मिळत नाही. दिवसेंदिवस ओप्राचा तणाव वाढत जातो. ना तिच्याकडे कुठलं काम होतं ना कुठला फ्युचर प्लान होता. हळूहळू चित्रपटात काम करण्याची तिची आशा मावळत जाते. वाढत्या वजनामुळे ती त्रस्त होते. ओप्रा आता वजन कमी करण्यासाठी म्हणून जिममध्ये जायचा विचार करत असते. पहिल्याच दिवशी जिमला जाण्यासाठी म्हणून ओप्रा तयारी करत असते आणि निघणार इतक्यातच ओप्राच्या घरातील टेलिफोनची रिंग वाजते आणि फोनवर स्वतः डायरेक्टर स्टीवन स्पिलबर्ग असतात. ओप्रा फोन रिसीव्ह करते. Hello, Oprah Winfrey here.
समोरून आवाज येतो, Hey hello Oprah, Steven Spielberg here. Director Steven Spielberg यांचा आवाज ऐकून ओप्रा आनंदित होते. स्टीवन स्पिलबर्ग तिला विचारतात, What are you doing Oprah? Oprah त्यांना म्हणते, सर वजन कमी करण्यासाठी म्हणून जिमला जाण्याच्या तयारीत आहे. तेव्हा स्टीवन स्पिलबर्ग तिला म्हणतात, अजिबात वजन कमी करू नको, माझ्या आगामी चित्रपटासाठी तुला सिलेक्ट करण्यात आले आहे आणि तुला असाच रोल मिळेल जशी तू आत्ता दिसतेस. स्टीवन स्पिलबर्ग यांचे ते शब्द ऐकून ओप्रा विन्फ्रेच्या डोळ्यात आनंद अश्रू तरळतात. The colour purple चित्रपट सुपर डुपर हिट ठरतो आणि ओप्रा विन्फ्रे रातोरात स्टार होते. हॉलिवूड फिल्म इंडस्ट्रीला नवी अभिनेत्री मिळते, नाव होतं ओप्रा विन्फ्रे. पण ओप्राला एका मर्यादित क्षेत्रात स्वतःला बांधून घ्यायचे नव्हते. तिने पुन्हा माईक हातात घेतला आणि ए एम शिकागो या चॅनलसाठी the Oprah Winfrey show host करायला सुरुवात केली. सुरुवातीला करमणूक म्हणून विनोदी ढंगात हा शो डिझाईन करण्यात आला होता. पण पुढे ओप्राच्या लक्षात आलं की जी मोठमोठी नामांकित लोक या शोमध्ये सहभागी होतात ती ओप्रा विन्फ्रेच्या बोलण्याने प्रभावित होत असतात आणि आपल्या मनातील सर्व सिक्रेट कुठलीही तमा न बाळगता कॅमेऱ्यासमोर बोलून मोकळी होतात. म्हणजे जे पोलिसांना शक्य झाले नाही, जे डॉक्टरांना शक्य झाले नाही, ते ओप्रा काही सेकंदात करत असे. एका झटक्यात हा शो प्रचंड हिट ठरला. जगभरातील एकशे वीस चॅनलवर या शोचे लाईव्ह टेलिकास्ट होऊ लागले. दहा मिलियन पब्लिक हा शो लाईव्ह पाहू लागले. जगातील सगळ्या शोजचे रेकॉर्ड ओप्रा विन्फ्रे यांनी ब्रेक केले. एकाच वर्षात या शोने एकशे पंचवीस मिलियन डॉलर कमावले आणि ओप्रा विन्फ्रेला मिळाले तीस मिलियन डॉलर. जगभरातील सेलिब्रिटी या शोमध्ये सामील व्हायला लाईन लावून उभे असायचे. या शोची खासियत अशी होती, ओप्रा विन्फ्रेने एखाद्या चित्रपटाचे प्रमोशन केले तर तो चित्रपट सुपर डुपर हिट ठरला म्हणून समजा. एखाद्या पुस्तकाचे प्रकाशन केले तर ते पुस्तक कमाईचे सर्व रेकॉर्ड ब्रेक करत होतं. पॉप स्टार मायकल जॅक्सनला सुद्धा या शोने भुरळ घातली. मायकल सोबत ओप्रा विन्फ्रेला जगभरात शंभर मिलियन लोकांनी लाईव्ह पाहिले. हा आज तगायतचा न तुटलेला रेकॉर्ड आहे. ओप्राच्या एका अपीलने बराक ओबामा यांना एक मिलियन मते मिळाली. जगातील पहिली श्रीमंत कृष्णवर्णीय महिला, सर्वात श्रीमंत महिला सेलिब्रिटी, सर्व माध्यमांची राणी म्हणून जिला ओळखले जाते, आपल्या संस्थेच्या माध्यमातून करोडो लोकांचा चरितार्थ चालवणारी, जगातील सर्व दानशूर व्यक्तींना मागे टाकणारी, अमेरिकेचा सर्वोच्च नागरी पुरस्कार मिळवणारी, Presidential Medal of Freedom Oprah Winfrey.
नमस्कार मित्रांनो, मी प्रणय राऊत. Prerana creations Mazi kavita या आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज ध्येयवेडी माणसे या सदरात अमेरिकेतील सुप्रसिद्ध अभिनेत्री निर्माती ओप्रा विन्फ्रे यांच्याविषयी जाणून घेत आहोत. एकोणतीस जानेवारी एकोणीसशे चौपन्न रोजी अमेरिकेतील मिसिसिपी या शहरात एका गरीब झोपडपट्टीत ओप्रा गेल विन्फ्रे यांचा जन्म झाला. तिची आई अविवाहित होती आणि अगदी कमी वयात आईने ओप्राला जन्म दिला. बुक ऑफ रुथ या पुस्तकावरून या छोट्या मुलीचे नाव ओरपा असे ठेवण्यात आले होते. पुढे त्याचा अपभ्रंश होऊन ओप्रा असे झाले. बालपणात आलेल्या परिस्थितीत संघर्ष करत ओप्रा यांनी उज्ज्वल भविष्याकडे वाटचाल केली. एकोणीसशे शहाऐंशी सालात ए एम शिकागो या टी व्ही चॅनलसाठी the Oprah Winfrey talk show प्रसारित झाला आणि ओप्रा यांचे आयुष्य बदलून गेले. सुरुवातीला महिलांच्या समस्यांवर आधारित असलेला हा शो हळूहळू बदलत गेला. या शोमध्ये राजकारण, आरोग्य, अध्यात्म, करंट अफेअर या मुद्द्यांवर चर्चा होऊ लागल्या आणि जगभरातील जनतेला हा शो आपलासा वाटू लागला. एकोणीसशे सत्याऐंशी मध्ये पात्रतेच्या पहिल्याच वर्षी या शोला उत्कृष्ट होस्ट, उत्कृष्ट टॉक सर्व्हिस प्रोग्राम आणि उत्कृष्ट दिग्दर्शन या श्रेणीमध्ये तीन डे टाइम एमी पुरस्कार मिळाले. जगभरातील सेलिब्रिटींनी या शोला हजेरी लावली. मायकल जॅक्सन पासून भारताची सुंदरी ऐश्वर्या राय, अभिषेक पासून प्रियांका चोप्रा पर्यंत सगळ्यांनाच या शोने भुरळ घातली. अगदी अल्पावधीतच ओप्रा विन्फ्रे अब्जावधींच्या पंक्तीत जाऊन बसली. पण ओप्राला काहीतरी करून दाखवायचं होतं. तिने स्वतःची निर्मिती कंपनी हार्पो प्रोडक्शन स्थापन केली आणि या शोचे सर्व हक्कच विकत घेतले. ओप्रा पहिली कृष्णवर्णीय महिला ठरली जी निर्मिती क्षेत्रात उतरली. आज ओप्राची हार्पो प्रोडक्शन ही कंपनी चित्रपट, टेलिव्हिजन निर्मिती तसेच मासिक प्रकाशन आणि इंटरनेट क्षेत्रात सर्वात मोठी कंपनी आहे. The Oprah Winfrey talk शोचे अनेक किस्से सांगितले जातात. तेरा सप्टेंबर दोन हजार चार मध्ये एका शो दरम्यान प्रेक्षागृहात बसलेल्या दोनशे शहात्तर लोकांना ओप्रा म्हणते, आत्ता या ठिकाणी मी तुम्हाला कार गिफ्ट दिली तर कसं वाटेल? प्रेक्षक हसतात, त्यांना हा विनोद वाटतो आणि दुसऱ्याच क्षणी ओप्रा विन्फ्रे दोनशे शहात्तर प्रेक्षकांना पोंटियाक जी सिक्स ही कार भेट म्हणून देते. उपस्थित प्रेक्षकांना थोडा वेळ आपण स्वप्नात असल्याचा भास होतो. अशाच एका शोमध्ये जगातील प्रसिद्ध सायकलपटू लान्स आर्मस्ट्रॉंग आला होता. लान्सच्या सायकलिंग करिअरमध्ये अनेक वेळा डोपिंग, नशा किंवा उत्तेजक द्रव्य सेवन केल्याचे आरोप केले गेले होते. पण आज तगायत लान्सवर एकही आरोप सिद्ध झाला नव्हता. ओप्राच्या शोमध्ये लान्स प्रेक्षकांसमोर बसला आणि ओप्राने केलेल्या प्रश्नाला उत्तर देताना लान्सने कबूल केले होते की हो, मी शर्यतीआधी उत्तेजक द्रव्य सेवन करायचो. उपस्थित प्रेक्षक अवाक नजरेने लान्सकडे पाहू लागले. ओप्राच्या बोलण्यात इतके कौशल्य होते की समोर बसलेला व्यक्ती जगातील कुठलाही मोठा सेलिब्रिटी असू दे, तो कुणाचीही भीती न बाळगता, आपल्या कुटुंबाची किंवा पत्नीची भीती न बाळगता जे काही खरे आहे ते बोलून मोकळा व्हायचा. एकोणीसशे शहाऐंशीला सुरू झालेल्या ह्या टॉक शोने आज तगायत अनेक रेकॉर्ड प्रस्थापित केले. दोन हजार अकराला पंचवीस वर्षांनी ओप्राने ह्या शोला अलविदा केले. ओप्रा विन्फ्रे चॅरिटेबल फाउंडेशनच्या माध्यमातून तिने जगभरातील संस्थांना चारशे दशलक्ष डॉलरपेक्षा जास्त देणगी दिली आहे, ज्याचा मुख्य उद्देश युवा शिक्षण असा आहे. वैयक्तिक आयुष्यात ओप्रा अविवाहित आहे. स्टेडियम ग्राहम यांच्यासोबत अनेक वर्षांपासून ती एकत्र राहत असल्याच्या चर्चा मीडियात रंगतात. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये या दोघांनी साखरपुडा देखील केला होता, पण लग्न करण्याचं धाडस मात्र त्यांनी केलेलं नाही. ओप्रा यांच्या जीवनात अनेक पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आले. तिला वीस पेक्षा जास्त डे टाईम एमी अवॉर्ड्स मिळाले. दोन प्राईम टाईम एमी अवॉर्ड्स देखील मिळाले आहेत. दोन हजार तेराला अमेरिकेचे तत्कालीन राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांनी अमेरिकेचा सर्वोच्च समजला जाणारा प्रेसिडेन्शियल मेडल ऑफ फ्रीडम हा पुरस्कार देऊन ओप्रा विन्फ्रे यांना सन्मानित केले आहे. मित्रांनो, एक गरीब मुलगी जी कचरा कुंडीत टाकलेलं अन्न खाऊन जगते, गोंडपाट पांघरून अंग झाकते, अगदी कोवळ्या वयात लैंगिक शोषणामुळे ज्या मुलीचं शरीर आणि मन उद्ध्वस्त होते, तीच मुलगी जगभरात स्वतःचं वेगळं साम्राज्य निर्माण करते. एप्रिल दोन हजार पंचवीसच्या फोर्ब्सच्या यादीनुसार आज ओप्राकडे साडेतीन अब्ज डॉलर इतकी संपत्ती आहे. ध्येयवेडी माणसे या सदरात एका महिलेचा हा पहिलाच व्हिडिओ आहे. गोष्ट आवडली तर कमेंट करून नक्की सांगा आणि जाता जाता ओप्राचा हा विचार नक्की ऐका, जो तुमचं आयुष्य बदलू शकतो. ओप्रा म्हणते, अडचणींवर मात करण्यासाठी आणि यशापर्यंत पोचण्यासाठी स्वतःवर विश्वास ठेवणे महत्त्वाचे आहे. स्वप्नांचा पाठलाग करण्यासाठी धाडस आणि जोखीम घेण्याची तयारी ठेवावी लागते. अपयश हे यशाच्या दिशेनं टाकलेलं पहिलं पाऊल आहे. त्यामुळे त्यातून शिकून आपल्याला पुढे जावे लागते आणि तोच यशस्वी होतो. Prerana creations Mazi kavita या आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून ओप्रा विन्फ्रे या ध्येयवेड्या महिलेला मानाचा मुजरा. मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. मी प्रणय राऊत आता आपली तात्पुरती रजा घेतो. लवकरच भेटूया एका नव्या व्हिडिओसह. धन्यवाद.